नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ इनोव्हेटिव्ह होणार आहे. आपण पेट्रोलमध्ये सात एच पी मशीन पाहिली असेल, त्याचा व्हिडिओ पण पाहिला असेल, पण आता एक असं नवीन मशीन आलेलं आहे की जे मशीन मग पाठीमागं आपण एक व्हिडिओ पाठवला होता की भरपूर ॲव्हरेज असणार, म्हणजे एका लिटरमध्ये साधारणतः दीड ते दोन तास एवढं ॲव्हरेज पडतं याला. काही काही शेतकरी बांधव अडी अडीच तास ॲव्हरेज सांगतात, परंतु निश्चितपणाने ह्याला ॲव्हरेज जास्त आहे, कारण हे सात एच पी डिझेलमध्ये आहे आणि डिझेलला ॲव्हरेज निश्चितपणाने जास्त असतं. <coughs> तर आपले हे powar weeder त्यांनी घेतला आहे. असे आपले शेतकरी बांधव दादा या ठिकाणी आले आहेत. सर, तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अभिनंदन यासाठी करतो की तुम्ही संपूर्ण अवजारं आणि शेतीला आज तर तुम्हाला माहितीच आहे, बैल भेटत नाही, मजूर भेटत नाही आणि मग शेतकऱ्यांनी करायचं तर काय करायचं, तर आधुनिक अवजारं आणि शेतीला भरपूर अशी प्रकारची अवजारं आपल्या नवक्रांतीमध्ये आहेत. तर दादांनी खरेदी केली. दादा, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
मी सोमनाथ बाजीराव शेंडे, मुक्काम पोस्ट फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बघा, हे फोंडशिरसवरून दादा आलेले आहेत आणि ह्यांनी हे संपूर्ण अवजार आपले बघितले, दुकानामध्ये गेले होते. दुकानामध्ये त्यांना पेट्रोलच्या ऐवजी डिझेलच आवडलेलं आहे मशीन. मग डिझेल का आवडलं बाबा ते विचारूया. हे मशीन डिझेलचं का आवडलं?
ही डिझेल मशीन घ्यायचं कारण एकच की पेट्रोलचा थोडासा मेंटेनन्स राहतो, डिझेलचा मेंटेनन्स राहत नाही.
हम्म
आपलं क्षेत्र लांब आहे, आपली जवळजवळ कमीत कमी आठशे फुटाचा एक एक शेवग्याचा बेड आहे.
बरोबर आहे. शेवग्यामध्ये चालवायचं तुम्हाला.
हां, ही खास शेवग्यासाठी घेतलंय.
हां,
तणनाशकने झाडाचं वाटोळं होत आहे, फुलकळी ही काय गळती आहे, सगळा कुटाणा होतोय.
बरोबर आहे. हां, बरोबर.
एकतर लेबरचा प्रॉब्लेम आलं गवत की हे ना आपलं. आणि दुसरी गोष्ट, ही मशीन घ्यायचं कारण ज्यावेळेस शेवगा मोठा होतो त्यावेळेस त्याच्या ठापे लांब येतात, त्यामुळं का नाही त्यात मोठा ट्रॅक्टर बसत नाही, छोटा बी बसत नाही. एकमेव पर्याय हा, म्हणून ह्याच्या आम्ही निवड केली याची.
हम्म बरोबर आहे. तर दादांकडे किती एकर शेवगा आहे?
आमच्याकडे आता आठ एकर शेवगा आहे, चार एकर पोपई, हां, आणि तीन एकर सीताफळ.
होय, म्हणजे फळबाग पण आहे तुमच्याकडं.
सगळ्या सगळ्या बागा आहेत आमच्याकडे, ऊस सोडून सगळं.
दा होय का?
हां,
ऊसाकडे म्हणजे थोडंच नाराजच असं आहे. ऊसात काय?
नाही ऊस नाही, ऊस आळशी शेतकऱ्याचं काम आहे.
<laughs> तर मित्रांनो बघा, ऊस हे पेक्षाही बागेमध्ये त्यांना आवड आहे आणि बागे बागायतदार म्हटलं तर थोडंसं सेन्सिटिव्ह जास्त असते आणि बागेमध्ये डोकं चालवून बी काम करावं लागतं की बाबा कुठले अवजार आहेत किंवा कुठलं तणनाशक मारायचं नाही बागेमध्ये, किंवा बागेमध्ये औ औषधं सुद्धा विविध प्रकारचे आहेत.
बरोबर. हम्म. औषध मारलं की शेवगा ही असं एक पीक आहे, की त्याला पाऊस खपत नाही, थंडी खपत नाही, तणनाशक खपत नाही.
हां, हम्म. हम्म. हम्म.
मग ह्यासाठी ही ही जी मशीन घेतलंय ती खास गवतासाठी.
हम्म.
रोटर करायचं, पाळी घालायची, वरच्या वरच्या हाताने ही सगळी कामं होतात.
बरोबर.
त्यामुळे ही मशीनची आम्ही निवड केली. आणि दुसरी गोष्ट, डाळिंबीला जरी निमेटोड झाला तर ही जी अवजार आहे रोटावेटरचं, ती पूर्ण निमेटोड तोडतंय.
हां. हां. म्हणजे मुळ्या पूर्ण रिकाम्या करतंय आणि निमेटोडची गाठी झालेल्या संपवून टाकतंय.
हा तोडून हा संपवून टाकतंय ते. हम्म, बरोबर आहे.
म्हणजे निमेटोडचा पुढचा प्रादुर्भाव काय होतो, म्हणजे झाड जातं का काय असं?
नाही नाही, झाड जात नाही, फळं बारकी लागणे, फुलकळी गळून पडणे, झाड बुटकच राहणं, वाढ थांबती.
पण खुडतं. हां. हां. म्हणजे तुम्हाला अनुभव भरपूर आहे म्हणायचं.
हम्म, एकदम जेडं झाड दिसतं, कुपोषित म्हणायचं थोडक्यात.
हां. हां हां हां.
हम्म.
मित्रांनो बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून दादांनी जे काही मार्गदर्शन तुम्हाला केलं, खरंच अनमोल असं मार्गदर्शन आहे. कारण ह्यात बारीक सारीक गोष्टी कोण तुम्हाला सांगत नाही. औषध दुकानदाराकडे गेला तर तुम्हाला औषध माराच म्हणून सांगणार, बरोबर आहे?
शेती दहा एकर कम पिकवण्यापेक्षा ही दोनच एकर पिकवायची, पण ती तणनाशकवर नाही पिकवायची, तरच ती नफ्यात होणार आहे, नाही तर कधीच कोण सुधारणार नाही यातनं.
<laughs> बरोबर.
हम्म.
तर बघा मित्रांनो, शेतीला तुम्हाला औषध तणनाशक जे मारता त्याच्यामध्ये निश्चित वाईट परिणाम आपल्या पिकावर होतो, दादा बोलत आहेत. आणि आज या ठिकाणी दादाने हे मशीन शेतीसाठी घेतलेलं आहे. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो की आपल्या जवळच असणारे नातेपुत्याच्या जवळ फोंडशिरस गाव आहे माळशिरस तालुक्यामध्ये, तर तिथून आपल्या ह्या नवक्रांतीला भेट देण्यासाठी आले आणि त्यांनी ही मशीन खरेदी केलं. त्यासोबत आपण काही अवजारंसुद्धा आपण स्वतः बनवत असतो, ते अवजार पण या ठिकाणी दिलेले आहेत. तर त्यासोबत रोटर असेल, अवतोखर असेल, कोळपणे असेल, फण असेल, पास असेल, रेझर असेल, हे सर्व चालण्यासाठी दोन लोखंडी चाकं असतील आणि डिझेल सात एच पीचं मॉडेल असेल. कारण फार मोठं पण मॉडेल घेण्यापेक्षा हे जड मॉडेल घेण्यापेक्षा हे छोटं मॉडेल आहे, कॉम्पॅक्ट आहे आणि आंतरमशागतीमध्ये एक नंबर काम करणारं मॉडेल दादांनी खरेदी केलं. मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर निश्चितपणाने या पंढरपूरला, देवाचं पंढरपूर, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी आपलं शॉप आहे, दुकान आहे. आणि तिथून एक आठ किलोमीटरवर आपल्या जुन्या अकलूज रोडला न शुगर किंग tractor कंपनी म्हणून आपले छोटंसं गोडाऊन आहे, त्या ठिकाणी या, बघा आणि मग खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.